ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
बँगलोर येथील all India municipal and sanitation workers फेडरेशनच्या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनात नवीन कार्यकारणी घोषित करण्यात आली आहे. पुणे महानगरपालिका कामगार युनियनचे कॉम्रेड उदय भट यांची all India municipal and sanitation workers फेडरेशनच्या अध्यक्षपदी तर कार्याध्यक्ष कॉम्रेड मधुकर नरसिंगे यांची राष्ट्रीय उपाध्यक्षपदी आणि कॉम्रेड शोभा बनसोडे यांची राष्ट्रीय सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यानिमित्त पुणे महानगरपालिका घोलेरोड क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीने सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाप्रसंगी क्षेत्रीय सहाय्यक अधिकारी रवी खंदारे, विभागीय क्षेत्रीय CSI बाबा इनामदार साहेब, विभागीय क्षेत्रीय अधिकारी DSI Vijay Bhoir साहेब, आरोग्य निरीक्षक SI Nalawade, Peth Mukadam Ghole road ramp Rajabhau टाक, पुणे मनपा कामगार युनियन घोलेरोड सचिव श्री सतीश करडे, पुणे मनपा कामगार युनियन कार्यकर्ते मच्छिंद्र खंडागळे, घोलेरोड कचरा वाहतूक सर्व बिगारी सेवक व घोलेरोड क्षेत्रीय कार्यालयाचे ऑफिस स्टाफचे पदाधिकारी श्री कोपरकर साहेब, अभियंता संघ व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
All India municipal and sanitation workers फेडरेशनची बंगलोर येथे 3 आणि 4 फेब्रुवारी राष्ट्रीय अधिवेशन झालं आणि त्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पुणे महानगरपालिकेचा मी अध्यक्ष तर आहेतच, पण महाराष्ट्र राज्य सर्वश्रमिक महासंघाचा पण सरचिटणीस आहे. या नात्याने माझी त्यांनी अध्यक्षपदी निवड केली. आमचे कार्याध्यक्ष पुणे महानगरपालिका कामगार युनियनचे मधुकर नरसिंगे यांना राष्ट्रीय उपाध्यक्ष, तसेच आमच्या आणखीन एक उपाध्यक्ष असलेल्या शोभाताई बनसोडे यांचं राष्ट्रीय सचिव म्हणून तिथे नियुक्ती झालेली आहे. पुणे महानगरपालिका कामगार युनियनचा जो काय महत्त्वपूर्ण भाग भारत देशातल्या महानगरपालिकेच्या चळवळीतला राहिलेला आहे, त्याची एक प्रकारे ही पोचपावती आहे असं म्हणायला तर वावगं ठरणार नाही. कारण संबंध देशातल्या अतिशय जुन्या अशा महानगरपालिकेतल्या युनियनचे आपण प्रतिनिधी आहोत. 81 वर्ष या संघटनेला झालेलं आहे आणि ही जबाबदारी आम्ही आहे असं समजतो. आणि महाराष्ट्रात आणि तसंच पुण्यामधले ज्या महानगरपालिका कामगारांचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दोन प्रकारचे भाग आहेत. एक आहेत कायम कामगारांचे अधिकार आहेत ते टिकवणे, त्याच्यात वाढ करणे, आणि दुसरं म्हणजे कंत्राटी कामगार जे आता नव्याने गेल्या 10-12 वर्षापासून त्यांची प्रथा सुरू झालेली आहे त्यांना समानतेचा न्याय देणे, ह्याबद्दल आमची युनियन जागरूक राहून पुढच्या काळात काम करणार आहे. आणि तसंच विविध कामगार कायदे जे बदललेले आहेत आणि ते कामगार विरोधी आहेत त्याच्या विरोधात सुद्धा देशपातळीवरची महानगरपालिका कामगारांची एकजूट उभी करून त्याला प्रतिकार करण्याचं काम आम्ही करू या पुढच्या काळात.